नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण हिवाळ्यात शरीराला उष्णता, ऊर्जा देणारा पौष्टिक पदार्थ हरीरा कसा करायचा ते पाहणार आहोत. हरीरा गूळ, ड्रायफ्रूट आणि काही मसाल्यांचा समावेश करून केला जातो. चला तर मग फ्रेंड, माझी ही विनिंग रेसिपी कशी करायची ते पाहू. हरिरासाठी हळद, सुंठ, ओवा, जिरे, वेलची, लवंग, खसखस, ड्रायफ्रूट्स, खोबऱ्याचा खीस, मखाणे, साजूक तूप, गूळ लागणार आहे. प्रथम ड्रायफ्रूटचे काप करून घ्यायचे. खोबऱ्याचा खीस भाजून घ्यायचा. कढईत एक टेबलस्पून तूप गरम करून त्यात कापलेले सर्व सुकामेवा खमंग लालसर रंगावर भाजून घ्यायचा. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य आणि प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. आता त्याच कढईत एक टेबलस्पून तूप गरम करून त्यावर मखाणे परतून घ्यायचे. मखाणे भाजतानाच त्यात काळ्या मनुका आणि बेदाणे परतून घ्यायचे. फ्रेंड्स, हिवाळ्यात हरिराचे सेवन अतिशय लाभदायक आहे, कारण हरिरात घातलेले पदार्थ शरीराला लागणारी उष्णता आणि ऊर्जा प्रदान करते. आता कढईत जिरे, ओवा, लवंग आणि वेलची भाजून घ्यायची. फ्रेंड्स, हरीरा जेवढा पौष्टिक तेवढाच स्वादिष्ट लागतो. आता मिक्सर जारमधून लवंग, जिरे, ओवा, मखाणा, वेलची घालून बारीक करून घ्यायचे. कढईत एक टेबलस्पून तूप गरम करून त्यात खसखस परतून घ्यायची. फ्रेंड्स, हरीरा खास करून बाळंतिणीस दिला जातो. या काळात शरीरातील गेलेली ताकद भरून काढण्यासाठी असा हा पौष्टिक पदार्थ केला जातो. तसेच स्तनपान करणाऱ्या महिलांचे दूध वाढण्यास मदत होते. आता खसखस भाजून झाल्यावर त्यात हळद आणि सुंठ घालून परतून घ्यायचे. एक वाटी गूळ बारीक करून घ्यायचा. सुंठ हळद परतून झाल्यावर त्यात बारीक केलेला गूळ घालायचा. गूळ परतल्यावर त्यात अर्धा ते पाऊण लिटर पाणी घालायचे. फ्रेंड्स, हिवाळ्यात गुळाचे जास्त सेवन केले जाते, कारण गुळामुळे शरीरास लागणारी ऊर्जा मिळते. फ्रेंड्स, पहा ना, आपण हिवाळ्यात तिळगुळ, डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू, गुळपोळी करतो. आता गूळ विरघळून या पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळलेल्या गूळ पाण्यात भाजलेले ड्रायफ्रूट्स घालायचे. फ्रेंड्स, हिवाळ्यात रोजच्या गुळाच्या वापरामुळे सर्दी, खोकला, ताप यामध्ये आराम मिळतो, प्रतिकारशक्ती वाढते, तसेच बीपी आणि ब्लड सर्क्युलेशन सुधारते. आता हे मिश्रण छान उकळल्यावर मखाना, जिरा, ओवा याची पावडर घालायची. आता हे मिश्रण पुन्हा थोडेसे दाटसर होईपर्यंत उकळून घ्यायचे. फ्रेंड्स, हरीरा तयार आहे. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला प्रथम व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल.
फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. फ्रेंड्स, तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.